नमो नमः. मी वास्ट्रो गायत्री जोशी. आज आपण जाणून घेणार आहोत एक असा विषय जो प्रत्येकाच्या आयुष्याशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे जोडलेला आहे. अनेक लोक म्हणतात, अचानक अडचणी वाढल्या, काम रखडलंय, मेहनत करूनही यश मिळत नाहीये, पैसा हातात टिकत नाहीये, मन कायम अस्वस्थ राहतं. अशा वेळी बहुतेक वेळा लोक शनीकडे बोट दाखवतात. पण शनी हा अन्याय करणारा ग्रह नाही, तो कर्माचा न्यायाधीश आहे. आणि फेब्रुवारी सारख्या संक्रमणाच्या काळात काही छोट्या चुका नकळत घडल्या तरी शनीचा प्रभाव अधिक तीव्रतेने जाणवू लागतो. हा शनीसाठी खूप संवेदनशील काळ असतो, कारण हा काळ आळस, दुर्लक्ष आणि चुकीच्या सवयी वाढण्याचा असतो. शनीला शिस्त, संयम, प्रामाणिकपणा आणि जबाबदारी प्रिय आहे. पण या महिन्यात लोक नकळत तीन मोठ्या चुका करतात, ज्यामुळे शनीचा कठोर चेहरा दिसू लागतो. पहिली आणि सर्वात मोठी चूक म्हणजे कर्तव्याकडे दुर्लक्ष करणे. फेब्रुवारी महिन्यात थोडासा आळस वाढतो, काम पुढे ढकलण्याची सवय लागते, नंतर बघू ही वृत्ती वाढते. पण शनीला टाळाटाळ अजिबात सहन होत नाही. जेव्हा आपण आपली जबाबदारी वेळेवर पूर्ण करत नाही तेव्हा शनी आपल्याला थांबवतो. अचानक काम अडकते, वरिष्ठांसोबत मतभेद होतात, सरकारी काम रखडतात आणि मेहनतीचं फळ उशिरा मिळतं. लोक याला नशीब खराब म्हणतात, पण प्रत्यक्षात शनी आपल्याला शिस्त शिकवत असतो. दुसरी मोठी चूक म्हणजे नकारात्मक विचार आणि तक्रारी वाढवणे. घरात, कामावर, नात्यांमध्ये माझ्याच आयुष्यात असं का, माझ्याबरोबर असं का होतं, हे विचार वाढले की शनीचा प्रभाव जड होतो. शनीला संयम आणि मौन आवडतं. जिथे सतत रडारड, दोषारोपण आणि नकारात्मकता असते तिथे शनी स्थैर्य देत नाही. अशा वेळी मानसिक तणाव वाढतो, झोप बिघडते आणि निर्णय चुकीचे होऊ लागतात. तिसरी आणि अतिशय महत्त्वाची चूक म्हणजे गरजूंना दुर्लक्ष करणे आणि अहंकार वाढणे. शनी हा गरीब, श्रमिक, वृद्ध, अपंग आणि दुर्बल लोकांचा ग्रह मानला जातो. फेब्रुवारी महिन्यात जर आपण मला काय त्याचं भावनाने कोणाकडे पाठ फिरवली तर शनीचा प्रकोप वाढतो. अशा वेळी अचानक आर्थिक कर्ज, दंड किंवा अनपेक्षित खर्च सुरू होतात. कारण शनी आपल्याला आठवण करून देतो की समाजाशी जोडलेलं आयुष्यच स्थिर राहतं. आता प्रश्न येतो, शनीचा प्रकोप म्हणजे नेमकं काय? शनीचा प्रकोप म्हणजे लगेच मोठं संकट येणं नाही, तर आयुष्यातील गती मंदावणे, काम होत नाहीत, संधी मिळून उपयोग होत नाहीत, माणसं दूर जातात आणि मनात एक प्रकारची जडता येते. ही जडता जर वेळेवर ओळखली नाही तर दीर्घकाळ टिकू शकते. पण लक्षात ठेवा, शनी शिक्षा देण्यासाठी नाही तर सुधारण्यासाठी असतो.
त्यामुळे काही सोपे पण प्रभावी उपाय केल्यास शनीचा कठोर प्रभाव नक्कीच कमी होऊ शकतो. सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्याला दैनंदिन आयुष्यात शिस्त लावणे, वेळेवर उठणे, वेळेवरती काम पूर्ण करणे, दिलेला शब्द पाळणे हे शनीला प्रसन्न करतात. फेब्रुवारी महिन्यात विशेषतः शनिवारी शांत राहणे, वाद टाळणे आणि संयम ठेवणे खूप महत्वाचं ठरतं. गरजूंना शक्य तितकी मदत करणे, वृद्ध व्यक्तींना आदराने बोलणे, श्रमिक वर्गाचा अपमान न करणे हे सगळं शनीचा प्रभाव सौम्य करतं. तसेच मनात सतत सकारात्मक भावना ठेवण्याचा प्रयत्न करा. शनीला दिखावा नाही तर अंतःकरणातील प्रामाणिकपणा आवडतो. शेवटी एक महत्वाची गोष्ट, प्रत्येकाची कुंडली वेगळी असते. काही जणांना शनी लगेच परिणाम दाखवतो तर काहींना हळूहळू. त्यामुळे जर फेब्रुवारी महिन्यात अडचणी अचानक अडचणी वाढत असल्याचं जे जाणवलं तर एखाद्या योग्य ज्योतिषाकडनं आपली पत्रिका तपासून घेणे उपयुक्त ठरू शकतं. कारण शनीचा प्रभाव समजून घेतला तर नक्कीच त्यातून मार्ग नक्कीच सापडतो. जर तुम्हाला हा तुम्हाला हा विषय विचार करायला लावणारा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त ज्योतिष मार्गदर्शनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.